हिंदकेसरी दीनानाथ सिंह यांच्या उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमधून 1 लाख रुपयांची मदत. महाराष्ट्राचे नामवंत पैलवान हिंदकेसरी दीनानाथ सिंह यांचा भोगावती येथील कुस्ती मैदान पाहून येताना अपघात झाला. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून उपचारासाठी 1 लाख रुपये मदत करण्यात आली. दरम्यान राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आज हॉस्पिटलमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन त्यांची विचारपूस केली. क्षीरसागर यांनी त्यांना धीर दिला. यापुढेही सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दीनानाथ सिंह यांना त्यांनी दिली. अपघात झाल्याचे समजताच राजेश क्षीरसागर यांनी कार्यालयामधून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी अर्ज पाठवला. त्यानुसार तातडीने निधी मंजूर करून पुढील उपचार करण्यात आले. सरकारने केलेल्या मदतीबद्दल दीनानाथ सिंह यांच्या नातेवाईकांनी आभार व्यक्त केले. यावेळेस शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाप्रमुख प्रशांत साळुंके, माजी नगरसेवक राहुल चव्हाण उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.